बेलतगव्हाण येथील भाक्षी नालाचे आमदार यांच्या विशेष निधीतून काम करण्यात आले, परंतु सदर काम आजही अपूर्ण स्थितीत असल्यानं लवकरच पूर्ण करावे, अन्यथा आठ दिवसांनी आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे बेलतगव्हाण सरपंच मोहनीश वसंत दोंदे यांनी दिला. भाक्षी नालमोरी बांधताना त्यावरून येण्या जाण्यासाठी रस्ताच नाही. त्याबद्दल वारंवार सार्वजनिक बांधकाम विभाग, आमदार सरोज अहिरे यांच्या कार्यालयात निवेदन देत वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे, परंतु आजतोवर कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे या परिस्थितीला कंटाळून सरपंच मोहनीश वसंत दोंदे यांनी ठरविले की भाक्षी नाला मोरीचे काम पूर्ण होत नाही, त्यामुळे पुढच्या आठ दिवसानंतर त्याच मोरीवर बसून ठिय्या आंदोलन करणार आहे, तरी याची दखल घ्यावी. दरम्यान आंदोलन करताना जीवितास काही झाल्यास सर्वस्वी जबाबदार निगडित लोकप्रतिनिधी व अधिकारी यांची राहील, असं सरपंच मोहनीश दोंदे यांनी नाशिक पोलीस आयुक्त, नाशिक रोड पोलीस ठाण्यात निवेदन दिलंय. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बातमी पहा.